आता आम्ही आलो आहोत संत कैकाडी महाराज मठामध्ये. संत कैकाडी महाराज मठ हे पंढरपूरमधील एक महत्त्वाचे आध्यात्मिक ठिकाण आहे, जे संत कैकाडी महाराजांच्या नावाने ओळखले जाते. मठाची रचना महाराष्ट्राच्या पारंपरिक शैलीत असून कोरीव काम आणि कलाकुसर केलेली आहे. मठात प्रवेश केल्यावर दिसते भारतमाता मंदिर. ज्यांच्यापासून मानवाची उत्पत्ती सुरू झाली ते आदिमानव, माता पार्वती आणि बालगणपती, कौसल्या माता आणि बाल श्रीराम, अंजनी माता आणि बाल हनुमान, रुक्मिणी माता आणि बाल परशुराम, माता देवकी आणि वासुदेव सोबत बाल श्रीकृष्ण, ब्रह्मा विष्णू महेश, माता पार्वती आणि बाल कार्तिकेय, माता कुंती आणि पाच पांडव, जिजामाता आणि बाल शिवाजी महाराज अशा अनेक मूर्त्या आपल्याला बघायला मिळतात. हे मठ विश्व पुण्यधाम असून येथे विविध देवी देवतांचे तसेच ऋषीमुनी आणि संतांचे दर्शन होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. या मठात भारतीय पौराणिक कथा, वेद, पुराणे, देवी देवता तसेच स्वातंत्र्य सैनिकांच्या अनेक मूर्त्या आहेत. कैकाडी महाराजांचे मठ हे केवळ एक मंदिर नसून ते एक महान संतांच्या विचारांचे, तपश्चर्येचे आणि सामाजिक सुधारणेचे कार्याचे केंद्र आहे. या मठात प्रवेश केल्यावर बाहेर पडणे कठीण वाटेल अशी चक्रव्यूहसारखी रचना आहे, जिथे एकाच मार्गावरून जावे लागते आणि संपूर्ण परिसर पाहता येतो. या मठात गजानन महाराज, साईबाबा, गाडगेबाबा, श्री स्वामी समर्थ, शिवाजी महाराज अशा अनेक मूर्त्या पाहायला मिळतात.
एवढेच नव्हे तर महाभारतातील काही देखावे, श्री विष्णूंचे 12 अवतार, लंकेला जाताना श्री हनुमान असे अनेक देखावे बघायला मिळतात. तसेच राम, सीता, लक्ष्मण यांचा वनवास देखावा, भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, स्वातंत्र्यवीर सावरकर, सुभाषचंद्र बोस असे देखावे सुद्धा आहेत. तसेच स्वर्गलोक, पृथ्वीलोक आणि पाताळलोक अशी या मठाची निर्मिती करण्यात आली आहे. मूर्त्या आणि कलाकृती यांनी साकारलेला हा मठ एक आगळा वेगळा मठ आहे. असा मठ आपणास कुठेही पाहायला मिळणार नाही. इथे आपण बघू शकता रामसेतू संदर्भातील दृश्य. भगवान श्रीकृष्ण, देव आणि दानव यांनी मिळून केलेले समुद्र मंथन, वनवासाला जाताना श्री राम, सीता आणि लक्ष्मण, भक्त पुंडलिक आणि श्री विठ्ठल, श्री दत्तगुरु, महिषासुराचा वध करताना दुर्गा माता, तसेच मणी मल्ल असुराचा वध करताना श्री खंडोबा आणि माता म्हाळसा. आपण समोर बघू शकता विश्वाची निर्मिती करणारे ब्रह्मा, जगाचा पालनहार श्री विष्णू आणि दुष्टांचा संहार करणारे महेश, म्हणजेच ब्रह्मा विष्णू महेश. भक्ती, सेवा आणि सामर्थ्याचे प्रतीक म्हणून ओळखले जाणारे दृश्य म्हणजे हनुमानाच्या खांद्यावर बसलेले प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण. या मठात अशा शेकडो मूर्त्या असल्याने संपूर्ण मठ पाहण्यास काही तास लागतात.
लास्ट टाइम मी 1997ला आलो आणि आता डायरेक्ट 2025मध्ये आलोय.
इथून पुढे गेल्यावर बघू शकता, वाघावर बसून आलेल्या चांगदेवाच्या भेटीला जाण्यासाठी भिंतीसह उड्डाण करताना संत ज्ञानेश्वर आणि त्यांची भावंडे. पुढील दृश्य असे आहे की संत कैकाडी महाराज यांनी हिमालयात कठोर तपश्चर्या केली, ज्यात अनेक वर्षे उभे राहून ध्यान केले. 12 वर्ष जमिनीला पाठ न लावणे, 5 वर्ष हिमालयातील बर्फाळ गुहेत राहणे आणि 2 वर्ष अज्ञातवासात घालवणे याचा समावेश आहे. यातून त्यांनी अनेक भाषा शिकल्या आणि pandharpur ला येऊन येथे एक प्रसिद्ध मठाची स्थापना केली. या मठाचे कार्य कोंडीराम महाराज आणि नंतर रामदास महाराज यांनी पुढे नेले, ज्यात अंधश्रद्धा निर्मूलन आणि मानवतावाद यावर भर दिला गेला. संत कैकाडी महाराज हे कलियुगातील महान तपस्वी मानले जातात. त्यांनी कठोर तपश्चर्या केली.
चला, आता हे फिरून झालेलं आहे. आता इथून निघतो मी.
आता आम्ही pandharpur वरून जेजुरीला निघत आहोत. मध्येच काही देवस्थाने आहेत, ते आपण बघू पुढल्या भागात. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.